नवापूर तालुक्यात अवकाळी पावसाचा तडाखा, शेतकरी, व्यापारी आणि नागरिक संकटात. विसरवाडी. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा, विसरवाडी व खांडबारा आसपासच्या भागात अचानक आलेल्या अवकाळी पावसाने मोठा कहर केला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या उघड्यावर साठवलेल्या धान्याचं नुकसान झालं असून व्यापाऱ्यांना गोडाऊन बाहेर साठवलेले धान्य पावसापासून वाचवण्यासाठी मोठी धावपळ करावी लागत आहे. विसरवाडी खांडबारा मार्गावर तीन ठिकाणी झाडे कोसळल्यामुळे वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. नागरिक आणि स्वयंसेवी तरुणांच्या मदतीने झाडे हटवून वाहतूक पूर्ववत करण्यात आली. यावेळी पावसाची संततधार सुरूच होती, त्यामुळे नागरिकांचीही मोठी तारांबळ उडाली. मौजे तारापूर, डुगली, बिलदा या गावांमध्ये वादळ आणि पावसामुळे काही घरांवर झाडे पडलीत. यामुळे काही घरांचे अंशतः नुकसान झाले आहे. लहान कडवाल येथे देखील घरावर झाड कोसळून नुकसान झाले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तालुका प्रशासनाने पंचनामा करून लवकरच अहवाल सादर करण्याचं आश्वासन दिलं आहे. या संपूर्ण घटनेमुळे शेतकरी, व्यापारी आणि ग्रामीण नागरिकांवर संकटाचे सावट निर्माण झाले असून प्रशासनाने तात्काळ मदतीसाठी पावले उचलावीत अशी मागणी होत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.